नमस्कार, राम राम. तर आपण आलोय अंबरनाथ या शहरात लक्ष्मीनगरमध्ये ना, लक्ष्मीनगरमध्ये. तर आता इथे महानगरपालिकेच्या जे काही निवडणुका आलेत नगर परिषदेच्या, तर इथल्या जनतेच्या मनात नेमकं ह्या इलेक्शन्सला घेऊन काय चाललंय किंवा त्यांच्या काय समस्या आहेत किंवा जे कोणी उमेदवार निवडून येतील, जे कोणी उभे आहेत त्यांच्याकडनं ह्यांच्या काय अपेक्षा आहेत, आपण ते जाणून घेऊया. चला तर मग. तर दादा, तुम्ही इथे किती वर्षापासून राहता?
आता 40 वर्ष झाले आम्हाला इथे राहून.
40 वर्ष झाले.
40 वर्षापेक्षा जास्त.
आता नगर परिषदेचे जे काही निवडणूक आलेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नगर परिषदेच्या निवडणुका अशा येतात जातात, बऱ्याच निवडणुका आल्या गेल्या, आम्ही आतापर्यंत बऱ्याच निवडणुका बघितल्यात.
हां.
पण आमची अशी अपेक्षा आहे की ह्या निवडणुकीमध्ये किंवा ह्या वेळेस जो काही नगरसेवक निवडून येईल, ही आता एकदम अटीतटीची निवडणूक आहे ह्यावेळेस.
हां. हो.
पण माझं म्हणणं असं आहे की ह्यावेळेस जे निवडणुकांमध्ये ज्या निवडणुका होतील किंवा प्रतिष्ठेच्या आहेत आणि ह्या याच्यामध्ये जो कोणी निवडून येईल त्याने आमच्यासाठी चांगलं काम करावं हीच अपेक्षा आहे.
हां.
आणि प्रत्येक वेळेस अपेक्षा असते, पण प्रत्येक वेळेस अपेक्षा भंग होतो.
हां.
पण ह्यावेळेस आमची तशी अपेक्षा नाही. आमचं ह्यावेळेसची अपेक्षा जास्तच आहे, कारण की यावेळेस आम्हाला बऱ्यापैकी पाणी, लाईट किंवा बाकीच्या ज्या सुखसुविधा आहेत त्या सुखसुविधा, रस्ते आहेत, इंटरनली ज्या गल्ल्यांमधले रस्ते बरोबर नाही आहेत, गल्ल्यांमध्ये लाईटची व्यवस्था नाही आहे, लोकांच्या गटारं साफ होत नाही आहेत किंवा खड्डे आहेत रस्त्यांवर, या बऱ्याचशा गोष्टी आहेत.
हां.
या सगळ्या गोष्टींचं निराकरण व्हावं आणि चांगल्या पद्धतीने जो कोणी नगरसेवक येईल निवडून त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं हीच अपेक्षा आहे.
तर पाहिलं मंडळी, इथल्या रहिवाशांच्या सामान्य आणि छोट्या छोट्या गरजा आहेत, एक मूलभूत गरजा त्यांना मिळाव्यात अशी त्यांची साधीशी इच्छा आहे. जसं की गटर लाईनची कामं झाली पाहिजे, रस्त्याची कामं झाली पाहिजे, लाईटची सुविधा मिळाली पाहिजे, त्यांना पाण्याची सुविधा मिळाली पाहिजे. अशा छोट्या छोट्या अपेक्षा आपण असंच पाहत राहूया. धन्यवाद.